हाय, Maya's Kitchan and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे नवीन एक व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यावर माझं रूटीन शेअर करणार आहे. मी सगळे गेलेत ऑफिसला, पवित्रा गेली स्कूलला, आज प्रणम्य घरी आहे आणि प्रणम्य पण मला मदत करतो कामामध्ये. तर आता मी किचन वगैरे आवरायला घेते. तर तुमच्या पाहू शकता प्रणम्याने बेड वगैरे व्यवस्थित आवरलं आहे आणि प्रणम्याचं हे रोजचं काम आहे की बेड वगैरे तो झटकतो, आवरतो, चादर वगैरे व्यवस्थित लावतो, आमच्या रूमची पण आणि त्याच्या रूमची पण. हे बघा कांदे तिथे मी साठवून ठेवलेले आहेत. मी दरवेळेस कांदे साठवते पावसामध्ये. मी आली आहे किचनमध्ये आणि तुम्ही पाहू शकता किचनची हालत किती खराब आहे. आता सर्व क्लीन करायचं आहे मला, एकदम स्वच्छ क्लीन वगैरे करते, किचन वगैरे सगळं आवरून घेते. सर्वात पहिले मी सर्व्हिस ओट्यापासून सुरुवात करणार आहे क्लीन करायला, कारण की इकडचा पसारा मग मला इकडे ठेवता येईल व्यवस्थित, जेवणाची टोपं वगैरे सर्व. तर तो पहिला सर्व्हिस ओटा साफ करते. हे बघा सर्व्हिस ओटा वगैरे माझं साफ करून झालं व्यवस्थित. आणि कराय साफसफाई करायची म्हटल्यानंतर व्यवस्थितच केलेली बरी वाटते. लाईटीचे बोर्ड वगैरे मी सर्व क्लीन करून घेतले. झाला माझा सर्व्हिस ओटा साफ करून, पाहू शकता किती क्लीन वाटतोय. सर्व्हिस ओट्यावरचं सामान परत मी सगळं पुसून वगैरे परत जाग्यावर ठेवते व्यवस्थित. सर्व्हिस ओटा साफ केल्याच्यानंतर किचन ओटा साफ करायला घेतला आणि किचन ओट्यावरच्या ज्या लावलेल्या मी कडप्पा आहे साईडला, तर तो कडप्पा सर्वात प्रथम मी साफ केला. तिथं लिक्विड वगैरे टाकून घासून घेतलं काथ्याने स्वच्छ तारीच्या आणि नंतर वल्ल्या कपड्याने पुसून घेतलं. आणि पटपट म्हणजे आवरत होते मी, कारण उशीर पण झालेला मला बराच. कसं किचन वगैरे व्यवस्थित साफ केलं की कसं छान वाटतं. आणि लगेच मी बाकीचं पण सामान साफ करून, बरण्या, मिक्सर वगैरे साफ करून लगेच ठेवत होते, जेणेकरून जास्ती पसारा नाही मग राहत आणि दिसत आपल्याला पण कंटाळा येत नाही. पसारा जास्ती दिसला की आपण पण कंटाळा करतो. मग मी काय, जसं माझं काम होत होतं स्वच्छ करून मी परत सुक्या कपड्यांनी पुसून परत बरण्या वगैरे लावून ठेवत होते जाग्यावर जिथली तिथं परत. हे पा प्रणम्य चिमणी पुसून घेतोय, कारण की स्टूलवर चढायला मला जमत नाही असं उंच. आणि जे पण वरची कामं असतील उंच पुसायचे वगैरे सर्व प्रणम्य करतो आणि चांगला पुसतो स्वच्छ, त्याला जसं सांगेल तसं करतो काम. आणि खरं घरामध्ये एक जण तरी मदतीला हवं असतं हाताशी आपल्या, तर तो प्रणम्य मला मदत करतो नेहमी. किचनचं आपलं सर्व काम आता आवरलेलं आहे. किचन वगैरे सगळं आवरून घेतलं आहे, गॅस वगैरे क्लीन करून घेतलं आहे, चिमणी पण आज पूर्ण क्लीन केली आहे सर्व काढून वगैरे. तर मी तर सगळं काम झालं आपलं किचनचं. आता मी हॉल आवरायला घेतला आहे. हॉलमध्ये थोडासा पसारा आहे, सोफ्यावर ते आवरते, सोफा झटकते आणि व्यवस्थित सोफा लावून घेते. आणि आता बाकीचं सगळं काम करते आणि मग भेटते तुम्हाला थोड्या वेळात. पाहू शकता सोफा व्यवस्थित झटकून व्यवस्थित लावून घेतला आहे मी.
सर्व काम वगैरे आवरलं, आता मी फ्रेश वगैरे झाले आणि आत्ताशी बसले, कारण खूप पसारा होता आज घरामध्ये. खूप साफसफाई वगैरे केली, किचनची केली सर्वात जास्त किचनची साफसफाई आणि घर पूर्ण क्लीन वगैरे झाले आता आपलं. आता मी चहा ठेवला आहे. चहा ठेवल्याच्यानंतर आपली संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी. तर मी तुम्हाला घर दाखवते क्लीन केलेलं. हे पा पवित्रा इथे बसली आहे. तिकडे ना ॲक्वाचं ते खो बॉक्स आहे, हे पाहू शकता. आणि घर किती पण आपण क्लीन केलं ना, पोरं कुठे ना कुठे काही ना काही वस्तू आणून ठेवतातच घरामध्ये. इकडे चहा ठेवला आहे मी. मशीन पण चालू केली आज. आज आला होता तो परत, तर त्यांनी चालू करून गेलाय. चाय नाश्ता झाला आणि आता चालली आहे रात्रीच्या जेवणाची तयारी. तर त्यासाठी आज मी पनीर बटर मसाला बनवणार आहे. आणि मी तुम्हाला कढई दाखवत होते, मी पितळाची कढई घेतलेली आहे. माझ्या भांड्यामध्ये नवीन मेंबर झालेला आहे. पितळाची कढई खूप छान आहे आणि खूप हेवी पण आहे आणि म्हणजे चांगलं वाटतं करायला जेवण. आणि अशीच भांडी वापरावी, पितळाची, स्टीलची, लोखंडाची. हीच भांडी आपल्या शरीरासाठी पण चांगली आहेत, आरोग्यासाठी पण. पाहू शकता कढई आपली तापली आहे चांगली आणि तिच्यामध्ये मी आता मोठा चम्मच तेल टाकलेलं आहे आणि तेल देखील चांगलं तापून घ्यायचं आहे कडकडीत. आणि मग आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. इकडे मी तीन टॅमॅटो घेतले, छान लालसर टॅमॅटो घ्यायचे तीन आणि चांगले मोठे मोठेच कापायचे, कारण आपल्याला सगळ्याची पेस्टच करायची आहे नंतर. कांदे घेतले दोन मीडियम साईजचे, ते पण असेच कापून घ्यायचे स्क्वेअरमध्ये. आणि दहा बारा काजू घेतलेत. हे सगळं आपल्याला फ्राय करायचं आहे व्यवस्थित. आणि फ्राय झाल्याच्यानंतर एकदम थंड करून घ्यायचा मसाला आणि नंतर मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची. फ्राय करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. पाहू शकता आपला मसाला एकदम व्यवस्थित फ्राय झाला आहे. टॅमॅटो वगैरे पण नरम झाले. त्यात मी अद्रकचा तुकडा टाकला एक इंच, त्याचे दोन तुकडे केलेत. बटर टाकले. बटर टाकल्याच्यानंतर मी दीड चम्मच मोठं मोठा दीड चम्मच तेल टाकले. का तर आपलं बटर जळत नाही तेल टाकल्याने, म्हणून तेल टाकायचं नेहमी. इकडे मी पनीर पण कापून घेतले कट करून स्क्वेअरमध्ये. आता आपलं बटर मेल्ट झालेले आहे. बटर मेल्ट झाल्याच्यानंतर आपण हा माझा घरगुती मसाला, यामध्ये सर्व काही आहे. काश्मीरी पावडर पण आहे याच्यामध्ये, कारण मी मसाला करताना मिरची वापरते, काश्मीरी मिरची. तर तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर आहे. मला दुसरं काही गरज नाही टाकायची. आणि हा पेस्ट केलेली आपण, तो पेस्ट टाकली मी मसाल्याची. तो आता छानपैकी आपल्याला परतून घ्यायचा आणि बटरमध्ये पहिला मसाला याच्यामध्ये टाकायचा की कलर छान येतो पेस्टला आपल्या. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर आला आहे आपला ग्रेव्हीला. आणि ही ग्रेव्ही छानपैकी परतून घ्यायची.
पाहू शकता आपली ग्रेव्ही व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता याच्यामध्ये मी पनीर टाकते, पनीरचे तुकडे, आणि परत मिक्स करून घेते. तुम्हाला अशी घट्ट ग्रेव्ही पाहिजे असेल तुम्ही घट्ट पण ठेवू शकता. तुम्हाला थोडंसं रश्श्याची पाहिजे असेल तर तुम्ही रश्श्याची पण करू शकता. तर मला थोडंसं रस्सा पाहिजे. रस्सा म्हणजे खूप असं पातळ नाही करायचं, मीडियम करायचं. जास्ती घट्ट पण नाही, जास्ती पातळ पण नाही, मीडियम ठेवायची. आणि थोडीशी साखर टाकायची आणि तुमच्याकडे कस्तुरी मेथी असेल तर ती पण थोडी कुस्करून टाका, छान लागते चव. आता आपण चांगली एक उकळी काढून घेऊया. आपली भाजी झाली आहे आणि पाहू शकता ग्रेव्ही किती थिक झालेली आहे. अशीच ग्रेव्ही ठेवायची, खूप छान लागते खायला. पाहू शकता आपला जिरा राईस पण झाला आहे रेडी आणि खूप असा मोकळा मोकळा आणि खूप छान झाला आहे. आता मी मिस्टरांना ताट वाढायला घेते, त्यांच्यासाठीच ताट वाढते. मिस्टरांना मी जेवण वाढले आणि ग्रेव्हीचा कलर पाहू शकता तुम्ही किती सुंदर आला आहे, जसं हॉटेलसारखीच ग्रेव्ही झालेली आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप साधी खूप सिंपल मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. नक्कीच तुम्हाला आणि तुमच्या मुलांना आवडेल. मायाज किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.